नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एटीएम केंद्रातून आणि चालू खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा रिझर्व्ह बँकेनं उठवली, निर्णय एक फेब्रुवारीपासून लागू होणार. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मतभेद असले तरी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत चालण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, पंतप्रधान. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकारला घेरण्याचे विरोधकांचे संकेत. पक्षांशी मतभेद असणं नैसर्गिक, मात्र पक्ष संपवण्याची भाषा संसदीय लोकशाहीत योग्य नाही, शरद पवार यांची टीका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मानहानी प्रकरणी राहुल गांधी भिवंडीच्या न्यायालयात हजर, पुढची सुनावणी तीन मार्चला. काश्मीरच्या माछिल प्रांतात झालेल्या हिमस्खलनात पाच जवानांचा मृत्यू, त्यातले तीन जण महाराष्ट्रातले. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली, हुतात्मा दिनानिमित्त शहीदांचं स्मरण. आणि माजी महालेखापाल विनोद राय यांच्या नेतृत्वाखाली बीसीसीआयच्या चार प्रशासकांची सर्वोच्च न्यायालयाकडून घोषणा. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारतीय रिझर्व्ह बँकेनं एटीएम केंद्रातून आणि चालू खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा उठवली आहे. येत्या एक फेब्रुवारीपासून हा निर्णय लागू होणार असून यापुढे एटीएममधून पैसे काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेची कुठलीही मर्यादा असणार नाही. बचत खात्यातून दर आठवड्याला चोवीस हजार रुपयांचं बंधन मात्र यापुढेही कायम राहणार आहे. दरम्यान विमुद्रीकरणानंतर बँकांमध्ये जमा झालेल्या पैशांप्रकरणी प्राप्तिकर विभागानं सत्याऐंशी खातेधारकांना नोटीस जारी केली आहे. बेनामी व्यवहार कायद्याअंतर्गत या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसंच बेचाळीस ठिकाणी संपत्ती जप्त केली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये विविध मुद्द्यांवर मतभेद असले तरी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत पार पडावं यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज सर्वपक्षीय बैठकीत बोलत होते. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. ही बैठक उत्तम वातावरणात झाली अशी माहिती संसदीय कार्यमंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. संसदेचं कामकाज चालावं असं सर्वच पक्षांचं मत आहे असं ते म्हणाले.
सरकार देशहिताचा अर्थसंकल्प मांडणार असून त्यावर साधकबाधक चर्चा व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही विमुद्रीकरणाचा मुद्दा उपस्थित केला जाईल असे संकेत विरोधी पक्षांनी दिले आहेत. विमुद्रीकरणामुळे जनतेला मोठा फटका बसला असून त्या मुद्द्यावर सरकारला चर्चा घ्यावीच लागेल असं राज्यसभेतले विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. अर्थसंकल्पात निवडणुका असलेल्या राज्यांसाठी कुठलीही घोषणा करू नये असं काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी आज बैठकीत सांगितलं. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होईल. उद्याच आर्थिक सर्वेक्षणही सादर केलं जाईल. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. कुष्ठरोगग्रस्तांनाही सन्मानानं जीवन जगण्याचा हक्क असून समाजानं त्या हक्काचा मान राखला पाहिजे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आजच्या जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिनानिमित्त पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिला, त्यावेळी ते बोलत होते. कुष्ठरोगाचं संपूर्ण निर्मूलन झालं पाहिजे असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. तसंच कुष्ठरोग्यांच्या सामाजिक पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. कुष्ठरोग निर्मूलनासाठीचा राष्ट्रीय कार्यक्रम ही महात्मा गांधींच्या दूरदृष्टीला आदरांजलीच आहे असंही पंतप्रधान म्हणाले. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत गेल्या वर्षी कुष्ठरोग निदानासाठी तिहेरी रणनीती आखण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. आजच्या जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिनानिमित्त देशभरातल्या ग्रामसभांमध्ये कुष्ठरोग जागृतीसाठी स्पर्श अभियान चालवलं जात आहे. दिवाळखोर उद्योगपती विजय माल्याला संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात कर्ज दिलं गेलं होतं. तसंच कर्जाची पुनर्रचना आणि इतर बाबतीत या सरकारनंच त्याला मदत केली होती असा आरोप भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी केला आहे. ते आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. विजय माल्यानं कर्जासाठी तसंच कर्जफेड करण्यासाठी असमर्थ ठरल्यावर कर्जाच्या पुनर्रचनेसाठी वेळोवेळी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना पत्र पाठवली होती. ही पत्र पात्रा यांनी आज दाखवली. किंगफिशर विमान कंपनी नुकसानीत असल्याचं सांगत माल्यानं तेव्हाचे वित्तमंत्री पी चिदंबरम यांना बेलआउट पॅकेज देण्याचीही विनंती केली होती असं त्यांनी सांगितलं. त्याच्या या सगळ्या मागण्या सरकारनं मान्य करून कर्जबुडव्या माल्याला तेव्हाच्या सरकारनं मदत केल्याचा दावा करत संबंधित पत्रव्यवहार संबित पात्रा यांनी आज वार्ताहरांना दाखवला. कुठल्या हेतूनं माल्यावर सरकारनं वेळोवेळी कृपा केली त्याचं स्पष्टीकरण संबंधित मंत्र्यांनी द्यावं अशी मागणीही पात्रा यांनी केली. दरम्यान मुंबईतल्या सीबीआय न्यायालयात विजय माल्या विरोधात सुरू असलेल्या खटल्याची सुनावणी आज स्थगित झाली. ही सुनावणी आता उद्या होणार आहे. एखाद्या पक्षाशी मतभेद असणं काही चुकीचं नाही, पण एखादा पक्ष पूर्णतः संपवण्याची भाषा करणं संसदीय लोकशाहीला उपकारक ठरणार नाही असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. आज पणजीत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आमचेही काँग्रेसशी अनेक मुद्द्यांवर मतभेद आहेत, पण काँग्रेसनं आजवर देशासाठी काहीही केलं नाही असं आम्ही मानत नाही आणि काँग्रेसमुक्त भारत ही आमची भूमिका नाही असं ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतर निवडणुकांसाठी प्रचार मोहीम चालवणं खूप अवघड झाल्याचं ते म्हणाले. जातीयवादाला प्रोत्साहन देणाऱ्या कोणत्याही पक्षाबरोबर आम्ही कधीही जाणार नाही असंही पवार यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केल्याच्या खटल्याच्या सुनावणीसाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज भिवंडी इथल्या न्यायालयात हजेरी लावली. यापुढची सुनावणी तीन मार्चला होणार आहे. या खटल्याच्या मागच्या सुनावणीच्या वेळी भिवंडीच्या न्यायालयानं गांधी यांना जामीन मंजूर केला होता. राहुल गांधी यांनी मार्च दोन हजार चौदामध्ये भिवंडीत केलेल्या एका भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी महात्मा गांधींची हत्या केल्याचं म्हटलं होतं. यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक राजेश कुंटे यांनी राहुल गांधी यांच्यावर बदनामीचा खटला भरला होता. ज्या विचारसरणीनं गांधीजींची हत्या केली त्या विचारसरणीला माझा विरोध आहे असं राहुल गांधी यांनी नंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. काश्मीरमध्ये माछिल इथं दोन दिवसांपूर्वी हिमकडे कोसळल्यानं बर्फात गाडल्या गेलेल्या आणखी पाच जवानांवर आज अखेर काळानं झडप घातली. त्यामुळे हिमकडे कोसळून मरण पावलेल्या जवानांची संख्या आता वीस झाली आहे. या पाच जवानांपैकी तीन जण महाराष्ट्रातले आहेत. सांगली कवठे महांकाळ इथले रामचंद्र माने, परभणीतले बालाजी आंबोरे आणि साताऱ्यातल्या आसरे गावातले गणेश ढवळे अशी त्यांची नावं आहेत. आज हुतात्मा झालेल्या पाच जवानांना लष्कराच्या मदत पथकानं बाहेर काढण्यात यश मिळवलं होतं, पण हे जवान गंभीररित्या जखमी झाल्यानं त्यांना वाचवणं शक्य झालं नाही. गेला आठवडाभर काश्मीरमध्ये जोरदार हिमवृष्टी होत आहे. सत्याग्रह आणि अहिंसेच्या मार्गानं जगभरातल्या सर्वसामान्य जनतेतली शक्ती जागृत करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज एकोणसत्तरावी पुण्यतिथी. यानिमित्त जगभरात त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जात असून त्यांच्या कार्याचं स्मरण केलं जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीस्थळी जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी सर्व धर्माच्या प्रार्थनांचंही आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू आज गांधीजींच्या समाधीस्थळी करण्यात आलेल्या नूतनीकरणाचं उद्घाटन करणार आहेत. राजघाट इथं गेल्या दोन वर्षात अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. मुंबईत विधान भवनाजवळ महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभेचे माजी सदस्य मधु चव्हाण, विधिमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव अनंत कळसे यावेळी उपस्थित होते. जळगाव इथंही जिल्हा काँग्रेस समिती आणि महात्मा गांधी वाचनालयानं गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. काँग्रेसचे नगराध्यक्ष डॉक्टर अर्जुन भंगाले आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
महात्मा गांधींची पुण्यतिथी हा हुतात्मा दिन म्हणूनही पाळला जातो. सकाळी अकरा वाजता देशभरात दोन मिनिटांचं मौन पाळून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. हुतात्मा दिनानिमित्तानं शहीद जवानांना आदरांजली वाहण्याकरता अकोल्यात आज छावा संघटनेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदानातून रक्ताच्या किमान एक हजार बाटल्यांचं उद्दिष्ट निश्चित केलं होतं. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी महिनाभर याबद्दल जनजागृती केली होती. या शिबिराला उत्तम प्रतिसाद देत आज दुपारपर्यंत अकराशे जणांनी रक्तदान केलं. मुंबई दूरदर्शनच्या प्रांगणातही आज सकाळी अकरा वाजता हुतात्मा दिनानिमित्त दोन मिनिटं मौन पाळून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उत्सुक असली तरी सध्या शिवसेनेकडून तिला अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र आहे. या निवडणुकीत आम्ही कोणाशी युती करणार नाही असं शिवसेनेनं आधीच स्पष्ट केलं आहे. पण कोणी आम्हाला पाठिंबा द्यायला तयार असेल तर त्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार होऊ शकतो असे संकेत शिवसेनेच्या सूत्रांनी दिले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनंही युती होण्याबाबतची आशा अजून सोडलेली नाही असं या पक्षाच्या सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. याआधी मुंबई महानगरपालिकेत चार वेळा भाजपा शिवसेनेला तुम्ही सत्ता मिळवून दिलीत, आता यावेळी काँग्रेसला एक संधी देऊन बघा, मुंबईत नक्कीच विकासात्मक बदल घडून येईल असं काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत सांगितलं. मुंबई महापालिकेत भाजपा सेना युतीनं अनेक घोटाळे केले आहेत असं सांगून थरूर यांनी आरोपपत्र नावाची एक पुस्तिका या पत्रकार परिषदेत प्रकाशित केली. अनेक वर्ष सत्तेत राहूनही या युतीनं मुंबईकरांचं जीवन सुखकर केलं नाही. मुंबईकरांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यात युती अपयशी झाल्याचं त्यांनी सांगितलं. महापालिकेत शिवसेनेनं भ्रष्टाचार केल्याचा आरोप भाजपानं करणं हास्यास्पद असल्याचं मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी यावेळी सांगितलं. महापालिकेतल्या भ्रष्टाचारात भाजपाचाही सहभाग असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. पुण्यातल्या हिंजवडी परिसरात काल संध्याकाळी इन्फोसिस कंपनीतल्या एका पंचवीस वर्षीय महिला इंजिनियरची हत्या झाली. रसीला ओपी असं या महिलेचं नाव असून त्या केरळच्या रहिवासी होत्या. या प्रकरणी पोलिसांनी आज पहाटे कंपनीच्या भाबेन सैलसिया या सुरक्षा रक्षकाला मुंबईतून ताब्यात घेतलं आणि पुढची चौकशी सुरू आहे. या परिसरातल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं चित्रीकरण पोलिसांनी तपासलं असता सुरक्षा रक्षकाच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. या घटनेनंतर तो कंपनीतून पसार झाल्याचं लक्षात आल्यानं पोलिसांचा संशय बळावला. त्यामुळे पोलिसांनी त्याचा माग काढून त्याला ताब्यात घेतलं. इतर काही जणांची चौकशी सुरू केली आहे अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त वैशाली माने यांनी दिली. कम्प्युटरच्या वायरनं गळा आवळून या महिलेची हत्या करण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं.
जगभरात शिक्षण पद्धतीत अनेक बदल दिसत आहेत. गणित हा विषय मानवी विकासासाठी महत्त्वाचा विषय आहे. संख्याशास्त्रावर जगभर मोठ्या प्रमाणावर देवाणघेवाण होत असल्यानं गणित हा विषय आता नव्या पद्धतीनं शिकवला पाहिजे असं शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी म्हटलं आहे. सोलापुरात चाळीसाव्या गणित अध्यापकांच्या राज्यस्तरीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. या अधिवेशनाचं उद्घाटन करताना सावंत बोलत होते. दोन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये चर्चासत्र, व्याख्यानं आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. नाशिक इथं आज ग्रेप्सनेट कार्यप्रणाली अंमलबजावणी संदर्भात पुण्याच्या फलोत्पादन कृषी आयुक्तालयानं राज्यस्तरीय कार्यशाळा आयोजित केली होती. द्राक्ष निर्यातदार तसंच कृषी तंत्रज्ञाना, आंतरराष्ट्रीय नियम, द्राक्षांचा दर्जा आणि निर्यातीसाठी लागणाऱ्या विविध परवानग्यांची माहिती व्हावी यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कॅनडा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि चीन यासारख्या देशात द्राक्ष निर्यातीला सुरुवात झाली आहे. द्राक्ष शेतकऱ्यांना चांगला भाव तसंच परकीय चलन मिळवून देणाऱ्या द्राक्ष उत्पादनासाठी केंद्र आणि राज्य शासन प्रयत्नशील असून आतापर्यंत जवळपास सहा हजाराहून अधिक मेट्रिक टन द्राक्षाची निर्यात करण्यात आली आहे. या कार्यशाळेत कृषी आयुक्तालय विभाग तसंच निर्यातदार कंपन्यांचे अधिकारी, उत्पादक आणि कृषी विज्ञान शाखेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सन दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी एक फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं मुंबई दूरदर्शनचा वृत्त विभाग सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सतरा यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच एक फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन एक फेब्रुवारीला दुपारी एक ते अडीच आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
एक फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या दिवशी नेहमीचं साडेनऊचं बातमीपत्र रात्री नऊ ते दहा या वेळेत प्रसारित होईल. या एका तासाच्या बातमीपत्रात अर्थसंकल्पविषयक बातम्यांबरोबरच त्यातील तरतुदींवर आधारित चर्चा तसंच विश्लेषणात्मक कार्यक्रमांचाही समावेश असणार आहे. सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांनी याची नोंद घ्यावी. सर्वोच्च न्यायालयानं आज बीसीसीआयच्या नव्या प्रशासक मंडळाची घोषणा केली. माजी महालेखापाल विनोद राय यांच्या नेतृत्वाखाली चार प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यात इतिहासकार रामचंद्र गुहा, आयडीएफसी या पायाभूत विकास वित्तीय कंपनीचे व्यवस्थापक विक्रम लिमये आणि भारतीय महिला क्रिकेटच्या माजी कर्णधार डायना यांचा समावेश आहे. न्यायमूर्ती दीपक मिश्रा यांच्या नेतृत्वाखालच्या पीठानं आज ही घोषणा केली.
काश्मीर भागात येत्या चोवीस तासात भूस्खलनाचा अतिधोक्याचा इशारा देण्यात आला आहे. भूस्खलनाची जास्त शक्यता असलेल्या कुपवाडा, बांदीपोरा, बारामुल्ला, गंडेरवाल, कुलगाम, बडगाम आणि कारगिल या जिल्ह्यातील उतारावरच्या लोकांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. आज दिवसभरात काश्मीर खोऱ्यात तुरळक ठिकाणी हिमवर्षावासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. सलग पाच दिवस बंद असलेल्या श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग कालपासून एकेरी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. पर्यटकांनी वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. दरम्यान काश्मीर खोऱ्यात जीवनावश्यक वस्तू पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी थंडीचं वातावरण कायम असून येत्या छत्तीस तासात राज्यभर हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस तर किमान सतरा अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस अकरा, पुणे बत्तीस बारा, औरंगाबाद बत्तीस अकरा, नाशिक तेहतीस अकरा, कोल्हापूर बत्तीस अठरा, रत्नागिरी छत्तीस वीस, सोलापूर पस्तीस चौदा आणि अमरावती कमाल एकतीस तर किमान अकरा अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. एटीएम केंद्रातून आणि चालू खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा रिझर्व्ह बँकेनं उठवली, निर्णय एक फेब्रुवारीपासून लागू होणार. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मतभेद असले तरी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत चालण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, पंतप्रधान. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकारला घेरण्याचे विरोधकांचे संकेत. पक्षांशी मतभेद असणं नैसर्गिक, मात्र पक्ष संपवण्याची भाषा संसदीय लोकशाहीत योग्य नाही, शरद पवार यांची टीका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मानहानी प्रकरणी राहुल गांधी भिवंडीच्या न्यायालयात हजर, पुढची सुनावणी तीन मार्चला. काश्मीरच्या माछिल प्रांतात झालेल्या हिमस्खलनात पाच जवानांचा मृत्यू, त्यातले तीन जण महाराष्ट्रातले. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली, हुतात्मा दिनानिमित्त शहीदांचं स्मरण. आणि माजी महालेखापाल विनोद राय यांच्या नेतृत्वाखाली बीसीसीआयच्या चार प्रशासकांची सर्वोच्च न्यायालयाकडून घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.